नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. फळ विक्री हातगाडीवाले जिहादी जर जनतेवर हात उचलत असतील तर त्यांना कोणीही वाचवू शकत नाही आणि त्यांचे अतिक्रमण देखील कोणीही वाचवू शकत नाही, असे उद्गार आमदार अनुप अग्रवाल यांनी एका कार्यक्रमात व्यक्त केले.
का नेता नाही. मी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करण्यासाठी राष्ट्रवादीत गेलोय. त्या फारकाचा बापचा बाप जरी आला तरी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं का हा मुसलमानांना बेघर करणार आहे, जर अतिक्रमण मध्ये असले तर त्यांचा बापही त्यांना वाचवू शकणार नाही. पाच कंदील साफ केलं, बरं वाटतंय ना तुम्हाला? पाच कंदील मोकळा झाला तर? तर म्हणे अनुप अग्रवालने गोरगरिबांच्या पोटावर पाय ठेवला. पाच कंदील त्याचा बापचा बाप आला तरी मोकळाच राहणार आहे. मित्रांनो, या शहराला आपल्याला अतिशय सुंदर शहर करायचं आहे. चार दिवसापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत एमआयडीसीची दोन हजार एकर जागा, वनेची जागा, फॉरेस्टची जागा जिला एमआयडीसीला वर्ग करण्याचं आदेशित केलं आणि जास्तीत जास्त पंधरा दिवसात त्याच्यावरच्या सर्व जे जे प्रॉब्लेम आहे सर्व दूर होतील आणि दोन हजार एकर जागा एमआयडीसीला आपण देऊ. सर्वात जास्त फायदा मिल परिसर मोहाडीला होणार आहे, कारण की कामगार वर्ग हा सर्वात जास्त मिल परिसरात आहे आणि मिल परिसरात एमआयडीसी सर्वात जवळ आहे. साडेआठ हजार कोटीचे उद्योग या शहरात यायला तयार आहे. त्यांचे एमओई दोन महिन्यापूर्वी आपण त्या ठिकाणी एमआयडीसी मध्ये साईन केले होते.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.